Hayır burada yapmaz. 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 तू हक्के साहेबाची जीप हसड आणि हक्क सोडून तर नाहीच दाखविली आणि हा कार्यक्रम सुद्धा बंद करून दाखवा आमचा चॅलेंज आहे तुम्हाला तुम्ही हा कार्यक्रम बंद करून दाखवा तुमची तुमची जागा आम्ही तुम्हाला दाखवू आणि शासनाला विनंती आहे जे ओपन समाजाचे सर्व आहेत आमच्या ओबीसी एकाही ओबीसी बांधवांनी कसलाही विरोध केला नाही त्यांच्या मोर्चाला विरोध केला नाही त्यांच्या बॅनरला काळ फासलं नाही काही विरोध केला नाही सहकार्य केलं आणि आमच्या ओबीसी बांधव जे मोर्चा करतायत आंदोलन करतायत आमच्यावर हल्ले होत आहेत हक्के साहेबांवर दहा अकरा हल्ले झाले त्यांच्या मुलावर हल्ले झाले बोनवर हल्ला झाला वाघमारी साहेबांची गाडी झाडी काय चाललंय शासन काय करताय मुख्यमंत्री काय करतात चॅलेंज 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 आणि त्याला आहे हा कार्यक्रम घेऊनच दाखवणार आणि तू मी हा कार्यक्रम बंद करून दाखवा हे करून दाखवा काय सरकारला सतरा पूर्वी आमचं एकच अल्टिमेट ज्यांनी असं ओपन चॅलेंज दिलेलं आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करणे द्यावी हे आमचं चॅलेंज आणि लवकरात लवकर आमच्या ज्या मागण्या हे जे हैदराबाद गॅजेट आहे ते बंद ते कॅन्सल करण्यात यावं बोगस जे कुणबी निघालेले आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी ते सर्व रद्द करण्यात तर ही आमची प्रमुख मागणी आहे जिल्ह्यामध्ये आयला नगर असल धाराशिव असल तिकडं परभणी असल म्हणजे आणि जिल्ह्यात देखील तालुक्यात आम्हाला कळलं आहे दारुळा असल परळी असल अन्य ठिकाणी चक्काजम चालू आहे आणि ही सुरुवात आहे ही तो एक झाकी आहे अभि सब कुछ बाकी आहे सतरा तारखेला देखील ओबीसी मोर्चा निघणार आहे त्याच्यामुळे काय तुमचा इशारा असणार आहे राज्य सरकार नाही सतरा तारखेला या ठिकाणी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात ओबीसी समाजाचा जो मोर्चा होतोय त्या मोर्चामध्ये ओबीसी म्हणून आम्ही सर्वजण असणार आहेत याच्यामध्ये कुठलीही कुणीही अफवा येऊ द्या काही पाडण्याचा प्रयत्न करू द्या पण ओबीसी म्हणून आम्ही त्या मोर्चामध्ये एवढ्या ताकदीने असणार आहेत तुम्ही पाहताय कुणी इशारा देत आहे की भुजबळ साहेबांना या बीड जिल्ह्यात पाय ठेवून दिला जाणार नाही का इथून पाठीमागे आंदोलन झाले नाही इथून सभा झाल्या नाही असा जर कुणी प्रकार केला तर महाराष्ट्र शासन आणि प्रशासन आणि या बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जर अशा पद्धतीचा कोणी इशारा देत असेल खरं म्हणजे त्याला लगेच ताब्यात घेऊन लगेच घ्यायला पाहिजे सतरा तारखेची वाट नाही पाहायला पाहिजे अशी जर कोणी चेतावणी देत ते कुणी असो त्याला लगेच घेऊन अटक करायला पाहिजे अशा प्रकारची निदर्शन करतो आंदोलन करतो त्याचं कारण अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील थाटेवडगाव या ठिकाणी वंजारा समाजातले तीन तरुण बांधव गेल्या बारा दिवसापासून आमरण उपोषण करतात परंतु या ठिकाणचे राज्यकर्ते असो किंवा विरोधी पक्षनेते असो किंवा कोणतेही लोकप्रतिनिधी असो आंदोलन करताना एका समूहाला वेगळी वागणूक आणि दुसऱ्या समूहाला वेगळी वागणूक देतात त्याचं कारण असं आहे की आम्ही लोकशाही मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो आणि दुसरा समूह झुंबडशाहीच्या मार्गाने आंदोलन करतात म्हणून त्यांनी वेगळी दखल घेतली जाते त्यामुळं आम्ही आता या ठिकाणी एक प्राथमिक स्वरूपात हे आमचं आंदोलन चालू आहे यापुढं महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे की वंजारा समाजाचं तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू केलं आहे मग एकाच समाजाला कसं आहे हैदराबाद गॅजेट लागू केलं आहे म्हणून आमची मागणी आहे है। जर हैदराबाद गॅजेट लागूच करायचं असेल आणि केलंच असल तर त्यानुसार वंजारा समाज देखील एसटीत गेला पाहिजे आणि दुसरी मागणी आहे वंजारी वंजारी समाजाला एक स्वातंत्र्य महामंडळ मिळालं पाहिजे आणि हे जर नाही झालं तर आम्हाला एक माहिती मिळाली की रात्री उपोषण ते उपोषण मागे घेतलं आहे म्हणून आम्ही एक थोड्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन करतो परंतु आमच्या मागण्या येणाऱ्या काळात जर मागण्या मान्य नाही झाल्या तर बीड जिल्हा नाही संपूर्ण महाराष्ट्र आम्ही बंद करणार आहेत कारण आता आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही खरं म्हणजे एका बाजूला ओबीसी डी ए वंजारा समाजाचं मतदान तुम्हाला सगळं पाहिजे कमळ पाहिलं की आम्ही मतदान टाकायचं आणि तुम्ही आम्हाला या पद्धतीची जी वागणूक देतात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असल खरं म्हणजे या मुख्यमंत्र्यांनी आणि या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही येणाऱ्या संपूर्ण निवडणुकीत यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत